Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री गुरु पौर्णिमेनिमित्त पूर्व विभाग दत्त मंदिर येथे गुरुवार दिनांक 3 जुलै ते 9 जुलैपर्यंत रोज सकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत श्री गुरुचरित्र पारायण आयोजित केले आहे. पूर्व विभाग दत्त मंदिर येथील गेल्या अनेक वर्षांपासून श्री दत्त गुरुचरित्र पारायण गुरुपौर्णिमेनिमित्त करत असतात. या उद्देशाने यंदाच्या वर्षीही श्री गुरुचरित्र पारायण आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये भक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून पारायण करत असल्याचे चित्र दिसत आहे. 3 जुलै ते 9 जुलैपर्यंत मोठ्या भक्तिमय वातावरणात दररोज सकाळी पारायण होत असल्याचे देवस्थानकडून सांगण्यात आले. श्री गुरुचरित्राचे पारायण करण्याने कार्यसिद्धी होऊन साधक संकटातून पार पडतो. येथे येणारी प्रत्येक व्यक्ती ही गुरुकृपेने शेवटचा पर्याय म्हणून येतात आणि आनंदाने घरी जातात. सांगितले जाणारे आध्यात्मिक व दैवी उपाय हे तंतोतंत केल्यानेच सर्वांना उत्तम मनशांतीची अनुभूती आलेली आहे. आपणही श्रींच्या कृपेने स्वतःची सर्वांगीण उन्नती आणि भरभराट करून उर्वरित आयुष्य प्रगतीचे करू शकता. हे गुरुचरित्र पारायण यशस्वी करण्यासाठी मंदिराचे मॅनेजर श्रीनिवास गरदास, गणेश देवसानी, बालाजी सग्गम, ज्ञानेश्वर वल्लमदेशी, किरण बिटला, हरिगौडा आदींनी परिश्रम घेतले.
अनेक पुण्यलक्ष करी अष्टैश्वर्य नांदती सिद्धमणी नाम दोषी तोची कालिनामते येणे पैश्री जवरी कणिका झाला तयावेळी दोषी तोची कालिनामते येणे पैश्री जवरी कणिका झाला तयावेळी.